नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक 14/8/2025, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक जास्त प्रमाणात आलेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भाव वाढलेले दिसून येत आहेत. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये काही वक्कल 2400, 2500, 2600 तर 2700 रुपयापर्यंत गेलेले आहेत क्वचित वक्कल. तर सर्वसाधारण दर हा 2300 रुपये आहे. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 165 गाडी, किमान दर 400 रुपये, कमाल दर 2300 रुपये, तर सरासरी दर 1400 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 3 ते 4 रुपयाने मार्केट वाढलेले दिसून येत आहे. तर पुढील लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 7250 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1850 रुपये, तर सरासरी दर 1500 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये दर वाढलेले दिसून येत आहेत. तर लासलगाव कांदा मार्केटमध्ये आज 3 ते 4 रुपयाने दर वाढलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.